स्वागत तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा माझा ब्लॉग उद्याचा आणि आजचा एकत्र ब्लॉग होणार आहे उद्या, कारण की आहे गणेश चतुर्थी. आता तेच आम्ही चालू, आमची तयारी झाली तर गणपती आणा चाललंय. आपलं डेकोरेशन बघू शकता इथं कडकमध्ये झालं, अजून बराचसा काम बाकी आहे. आज रात्री करून नाईट मारून इथं पेंटिंग करायचे, लाईटिंग वगैरे बराचसा बाकी आहे. चला अख्ख्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता आपण जाऊ गणपती आणायला, तर चला तर तुम्हाला गाडीमध्ये जाऊन भेटतो. मित्रांनो आता निघालोय गणपती आणण्यासाठी. पाणी पण बघू शकता कसला बेकार लागलाय. आता आपल्या काका आहे, काकांची पोरं आहेत. मित्रांनो आपला रोहित बिल्डर बघू शकता. आता चाललोय आम्ही गणपती आणायला, नारळ वगैरे घेतलाय, ते बघू शकता. ते की पेंटिंग वेंटिंग करून ठेवलंय आपल्याकडे वलकीच्या इथं. आणि आपली मूर्ती आली बाहेर.
ये तिकडे ना,
तर आता फायनल गाडीत बसला गणपती,
तिथं बघ ना.
बसल्या मूर्ती फिट आणि भावेश भाईला बसला. आता चालला डायरेक्ट घरी. घरी थोडे काहीतरी बघू. चला जाऊ वरती घेऊन मूर्ती. चला कंटिन्यू राहा ब्लॉग. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मित्रांनो, आता आपल्या घरी गणपती जातो ते फणी वगैरे घेतले आपल्या पनवेलमधनंच आणि आपल्या मित्राचा शॉप आहे कामोड्याला, आता तिथे चाललोय. तिथून जरा पॅचेस घेतो गणपतीला लावायला. जरा आता त्या शॉपवर जाऊन भेटतो. आता आलो आपल्या मित्राच्या शॉपवर. गर्दी बघा, बरीचशी गर्दी लागली. बघा एकदा इथं. भाई, आपला पॅचेस दे. आपण मगाशी गणपती घेऊन आलो घरी. आता इथे सजावट करायला, त्याचा की सजावट करू, तुम्हाला डायरेक्ट फायनल लुक दाखवतो. आणि मम्मी पण आपली बिट्टा मिसाला बसले, उद्याची तयारी. चला, आता ते सजवायला घेऊ. एवढा तर झाला आपला आरती वगैरे आपल्याला येतील. आता याच्या पुढे आपला काशा भाऊ करेल. चला, तिथं आपण थोडं तिथं वळू. बरंचसं काम बाकी आहे. ती घरबिरं लावायची अजून बरीचशी. चला ते करता भेटतो. आता आपलं बरेचपैकी काम झालं आहे. म्हणजे आपल्या जिथं गणपती बसला आहे ते एरिया आपले अख्खे कवरअप झाले आणि आता फक्त थोडी साईडची मंदिराची इथली थोडी लिफ्टचा काय रोपवेचा काम बाकी आहे. तर जरा कंटिन्यू राहा. आता जरा ब्राह्मणाला घेतो, जरा पूजा वगैरे करून. आता आपली पूजा चालू होते, ब्राह्मण पण आले.
स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न.
त्यांना झोपलेलो होतो, आता जे उठलो आणि बरेचसे जण घरचे येऊन गेले दर्शन घेऊन आणि आता अजूनपर्यंत चालू आहेत. आणि आता थोड्या वेळातच घेऊ आपण आरती चालू करू. काका आले, काकाचा पोरगा आलाय, पप्पा पण आहे आतमध्ये. चला कंटिन्यू राहा, डायरेक्ट तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो.
साऊंड होता का अजून भरलाच नाही?
आता आरतीची तयारी चालू केली आहे. थोड्या वेळात आरती घेऊ. काका वगैरे आलेत, चला आरती घेऊ.
सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्यत्र्यंबके गौरी शिवधानी नमोस्तुते. सुख करता दुःखहर्ता वार्ता विनाशी.
कोटी नमस्कार माझे गणपती बाप्पा तव चरणी, शिवशंभो तव चरणी,
आता आरती वगैरे झाले आणि बसलो जेवायला आम्ही वगैरे. चला, जेवण वगैरे झाल्यावर तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो. गणपती बसले सकाळी आणि अजून काम चालू आहे लाईटीचा. आपले वायरमॅन असे लेट येतात आणि तो आपला इव्हेंट ए आत्ता आलाय. लिफ्टचं काम मी स्वतः करून मोकळं आलो, आता आलाय जरा स्टॉप करायला. आज लाईट पेटली, मनोज भाईची कृपा. एक चार्जर दिला सेटअप बॉक्सचा, त्याच्यावरती काम चाललंय. मला भाई अजून एकदा ना हे अजून पाहिजे. <laughs> तेव्हा पेंटर का रातभर लागली ऑर्डर मार, आज आलं इथं काम करायला. मिनिमम पाडलाच हो. मग कसा.
बाई बोलते मला शिकायचं आहे बोलते.
वा, एक नाव नाही काढता येईल याला. हात कापत.
सजावट वगैरे.
गेल्या वर्षी बाबा 2-3 तास तिथे मी गणपती बसून करून घेतला.
लोक किती वैतागलेले, बोलतात नाही येणारच ना बोलतात. त्यांनी अरेंजमेंट नाही केली त्यांनी.
आता वाजले रात्रीचे 2 आणि अजून आपलं भूषण भाईचं थोडाफार काम चालू आहे. लिफ्टचं फक्त स्टॉप लावतोय. आपलं बघू शकता डेकोरेशन कसं गेलंय. आपलं काकांची पोरं म्हणाले, रोहित काय बोलतं
नाही आहे काका.
<laughs> आज फर्स्ट नाईट. आपलं भावेश भाई ए काय आलंय वशील ते भावेश. बाप्पाची मूर्ती बघू शकता. सिनेमॅटिक शॉर्टमध्ये मी बघितलं असेल मगाशी. आणि आत्ता आपलं काम झालंय, लाईटीचं पण काम झालंय, सगळं काम ओके आहे. फक्त इथं लिफ्टचा भूषण भाईची कृपा बघू काय होते. रात्रीच्या 2 वाजता आले सगळ्या ऑर्डरी खपवून, एकदाशी टाइम भेटला. रात के 2 बजे बिग बॉसचा शो करायचा प्लॅन चालला आपला.
फिरायला वाटतं वापरून
बघा तर उद्यापासून झालं तर.
तुमचं ओके होईल सगळं.
तर या लवकरच आपलं डेकोरेशन बघण्यासाठी आणि दर्शनाचा लाभ घेण्यासाठी. तर चला, 2 वाजून 10 मिनिटांनी पण काम चालू आहे.
एक वस्तू खाली यावं लागेल.
झाली एकदाशी भूषणभाईची मेहनत आली कामं. आता 1.5 तास काम केलं भूषणभाईने आपल्या, आणि आत्ता काय तो आपला काम झाला पूर्ण. भूषणभाई thank you
अरे
तुम्ही आपला काम केल्याबद्दल. चला आता 3:30 वाजलेत, आता बघतो कुठे नाश्ता करायला जातो आणि आता हा ब्लॉग इथं एंड करतो. चला.